रोज त्याच प्रकारची ही चवळीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल ना, तर अशी भन्नाट चवीची ही चवळीची भाजी एकदा करून नक्की पाहाच तुम्ही. इथे आपण बारीक चवळी घेतलेली आहे. ती चवळी रात्रभर पाण्यात भिजवून आपण सकाळी यामधले पाणी निथळून अशा पद्धतीने घेतलेले आहे. एक छोटा बटाटा इथे कट करून घ्यायचा आहे. सुकं खोबरं घ्यायचं आहे, एक टोमॅटो, थोडासा कांदा. कुकरमध्ये तेल गरम करायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि ही भिजवलेली चवळी आपण यामध्ये चार ते पाच शिट्ट्या कुकरच्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर बारीक कट केलेला बटाटा मध्यम आकाराचा यामध्ये टाकायचा आहे. चवीनुसार इथे मीठ टाकायचं आहे आणि झाकण लावून कुकरच्या आपल्याला चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. आपला कुकर थंड होत आहे तोपर्यंत आपण लोखंडी तव्यावरती इथे सुके खोबरे चांगलं भाजून घ्यायचं आहे. लोखंडी तव्यावरती मसाला भाजल्यानंतर त्या भाजीची चव वेगळीच येते आणि आपल्यालासुद्धा लोह मिळते. त्यानंतर त्यामध्ये आता आपण कांदा टाकूया. अगदी कमी तेलाचा वापर करून आपण ही भन्नाट चवीची चवळीची भाजी आज बनवलेली आहे. तर कांदासुद्धा आपला चांगला भाजलेला आहे, हे आपण ह्या डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यामध्येच आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे, लसूण आणि अगदी दोन ते चार कोथिंबीरचे देठ. कोथिंबीरच्या पानापेक्षा कोथिंबीरच्या ज्या दांड्या असतात त्यामध्ये खूप पौष्टिकता आणि चव असते. इथे आपली चवळी पहा कशी मऊ लुसलुशीत शिजली गेलेली आहे. अगदी कुकर थंड झाल्यानंतर आपण ही चवळी इथे चेक करायची आहे. ह्या पद्धतीने मऊ लुसलुशीत आपली चवळी शिजलेली आहे. अगदी हाताने सहज बारीक होते. आता हे मसाला थंड झाला आहे, तो मिक्सरला बारीक वाटून घेऊया. त्यामध्ये देशी लसूण नऊ ते दहा पाकळ्या आणि एकदम छोटा अद्रकचा तुकडा टाकायचा आहे. त्याच भांड्यामध्ये परत आपण कांदा आणि टोमॅटो टाकणार आहोत.
पाण्याचा वापर न करता आपण हे मिक्सरला एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये टाकूया मोहरी, जिरे, थोडासा कढीपत्ता, धनाजिरा पावडर, हळद, हिंग, गरम मसाला हे सर्व टाकून चांगलं आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. हे बारीक वाटलेलं वाटण ह्या तेलामध्ये चांगलं परतवून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला गॅस मिडियम हीटवरती ठेवून चांगला भाजून घ्यायचा आहे. कढई आपली स्टीलची आहे, त्यामुळे मसाला करपण्याची शक्यता आहे. कांदा लसूण मसाला दोन चमचे इथे टाकायचा आहे. अशी चवळीची भाजी तुम्ही एकदा बनवली तर परत परत मागून खाणार अशी स्वादिष्ट भाजी होते. हे पहा, मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये ही शिजलेली चवळी आणि बटाटा टाकायचा आहे. इथे तुम्हाला भाजी किती पातळ हवी आहे त्यानुसार पाणी कमी जास्त करायचं आहे, पण ह्या भाज्यामध्ये नेहमी गरम पाणीच ओतायचं, त्यामुळे भाजीची चव आणखीन वाढते. आता हे झाकून आपल्याला एक चांगली उकळी आणायची आहे. हे पहा, छान कलर आलेला आहे भाजीला, सुगंध तर अगदी अप्रतिम येत आहे. आता थोडीशी कोथिंबीर टाकून ही आपण भाजी खाण्यासाठी आता घेऊया. पहा किती छान कलर आलेला आहे, सुगंध पूर्ण घरभर दरवळत आहे. आता हे आपण या डिशमध्ये काढूया. अशी भन्नाट चवीची चवळीची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता लवकरच भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. Bye bye.